आपल्या नेते आहेत नीलम गोऱ्हे, त्यांनी एक खळबळजनक विधान केलं आहे. त्या म्हणतात की ठाकरेंच्या सूचनेत दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळत होतं, असं ते म्हणतात.
नीलमताईंनी काय दिलं नाही दिलं त्याच्याबद्दलची मला माहीत नाही, परंतु गेल्या विधानसभेच्या वेळेला अनेक जे त्यांचे उमेदवार होते त्यांनी पैसे देऊन आम्ही तिकीट घेतल्याचं जाहीर सुद्धा केलेलं आहे. आणि म्हणून इतर पक्षातल्या असलेल्या अनेकांना त्यांनी पैसे घेतले, तिकीट दिलेले आहेत. माझ्या जिल्ह्यापर्यंत मर्यादित जर पाहिलं असेल तुम्ही तर वैजापूरचं तिकीट तसंच आहे, कन्नड या पैठणचं तिकीट तसंच दिलं, सिल्लोडचं तिकीट तसंच दिलेलं आहे, माझ्या पश्चिम मतदारसंघामध्ये तसंच तिकीट दिलं. म्हणजे पूर्वी हे कार्यकर्त्याला तिकीट देत होते, परंतु आता जे पैसे देईल त्याला तिकीट ही त्यांची भूमिका होती. म्हणूनच जनतेने त्यांना नाकारलं आणि जे असलेलं त्यांचं संख्याबळ आहे ते 20 वर येऊन ठेपलेलं आहे. म्हणून आम्ही काहीच करत नाही असं आव आणून कुठं कुठं.